नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, प्रायव्हसी. आपल्या आयुष्यात आपल्याला जे हवं ते अगदी सहज मिळणं म्हणजे खूप नशीबवान असावं लागतं. असंच काहीसं सध्या गीतासोबत घडत होतं. आत्तापर्यंत तिने स्वतःसाठी कधी काही मागितलं नव्हतं आणि आता थोडंफार मिळत होतं तर ते पण जणू काही तिच्या नशिबात नसल्यासारखं. हळूहळू निसटून चाललं होतं. कोणाला दोष देऊ कळत नव्हतं, पण जो काही मनस्ताप होत होता त्यामुळे गीताची चिडचिड वाढत होती. मागच्या 2-3 महिन्यांपासून तिला अगदी निवांत वेळ मिळत होता. लग्न झाल्यापासून 35 वर्षात तिला असं रिकामं बसायची सवय नव्हती. एकत्र कुटुंब, सासू सासरे, एक दीर, जाऊ, स्वतःची 2 मुले, दिराची 2, जावेला नोकरी होती, त्यामुळे ती दिवसातले 8 तास बाहेर असायची. सुट्टीच्या दिवशी त्यांचे प्लॅन ठरलेले असायचे. गीताचा नवरा तसा फारसा घरात लक्ष देत नसायचा. घरात लागतील तेवढे पैसे पुरवायचे एवढीच स्वतःची जबाबदारी तो समजत होता. इतरांना त्याचा पैसा मिळायचा, त्यामुळे त्याला टोकायची कुणाची हिंमत नसायची. गीता त्याच्याकडे दुर्लक्ष करून स्वतःला घरकामात गुंतवून घ्यायची. सगळ्यांची उठ बस करण्यातच तिला दिवस पुरत नसायचा. दिवस सरले, एक एक जबाबदारीतून ती मोकळी होत गेली. सासरे वारले, दिराने नवीन घर बांधले, तसे सासूसहित त्यांचे कुटुंब तिकडे राहायला गेले. गीताच्या मुलीचे लग्न झाले. वर्षा 1.5 वर्षाने पहिलं बाळंतपण झालं. मुलगा पण शेवटच्या वर्षाला. हळूहळू हे रिकामटेकडे बसणे गीताला जड जाऊ लागले. मुलीने मग नवीन फोन आणून दिला. त्यावर वेळ घालवता यावा म्हणून त्यातले काही नवीन नवीन ॲप डाउनलोड करून घेतले. असंच सहज फेसबुक पेज बघताना तिला कथा कविता समूह नजरेस पडला. लग्नाआधी कधीतरी 4 ओळी खरडल्या होत्या. त्याची आठवण होऊन पुन्हा काही जमतंय का म्हणून लिखाणाला सुरुवात केली. हळूहळू त्या ग्रुपला जॉईन होऊन गीता कथा कविता पाठवायला लागली. मिळणारा प्रतिसाद तिच्या लेखनाचा हुरूप वाढवत होता. ग्रुपतर्फे घेण्यात येणाऱ्या स्पर्धा तिच्या लेखनाचा सन्मानपत्र देऊन गौरव करत होत्या. सगळं काम कधी उरकते आणि कधी लिहिते असं तिला होऊ लागलं. काम करता करता डोक्यात काही ना काही सुचत राहायचं. आता वेळ कसा घालवायचा याची खंत नव्हती. रिकामं कधी होतंय याचीच चिंता पडायची गीताला. एकंदर छान गणित जमलं होतं सगळ्याचे. पण म्हणतात ना, सुखाला कधी कोणाची नजर लागेल सांगता नाही येत.
मुलगी मेघा इंजिनियर, मोठ्या पोस्टवर काम करत होती. एक मोठे प्रोजेक्ट त्यांच्या कंपनीला मिळणार होते. त्यासाठी मेघाची निवड झाली होती. बाळ 7-8 महिन्याचे होते म्हणून इतके दिवस घरातूनच काम करत होती. पण आता मात्र ऑफिसला जायला हवं होतं. मेघा एकटीच होती. नवरा पण त्याच फील्डमध्ये. सासू सासरे गावाला, एक अविवाहित दीर, तो पण गावाला. इतके दिवस कंपनीने सांभाळून घेतलं होतं, पण आता जमणार नव्हतं. बाळाला पाळणाघरात सोडायला त्या दोघांचे मन तयार नव्हते. बरं, 5 आकडी पगाराची नोकरी सोडणे पण शक्य नव्हते. विचारांती मग बाळाला गीताजवळ ठेवायचा निर्णय झाला. सोबत एक मुलगी पण ठेवायचे, म्हणजे आईला जास्त लोड नाही येणार. सर्वांच्या मते गीता आता सगळ्या जबाबदाऱ्यामधून रिकामी होती. मग बाबांना विचारून आईला हा निर्णय सांगितला. तिचा नकार असू शकत नाही असेच सर्वांनी गृहीत धरले. मुलगी पण आहे कामाला, मग आईला कशाचा ताण येणार नाही असाच सर्वांचा विचार. गीताचा दिवस पुन्हा त्याच गडबडीने चालू झाला. मेघा घरचं आवरून बाळाला आणि मीनाला 9 वाजता आणून सोडायची. तोवर गीताला तिच्या घरातलं सगळं आवरायला लागायचं. दिवसभर बाळाच्या आवरण्यात दिवस कसा सरायचा तिला कळत नव्हते. मीना 10 वर्षांचीच होती. तिला पण जास्त काही जमत नव्हते. हाताशी असायची एवढंच तिचं काम. बाकी गीता मात्र आलेला आजीरूपी आई पण नव्याने अनुभवत होती. 3-4 महिने गेले अशाच धावपळीत. गीता आता जरा कंटाळली होती खरं तर. तिला तिच्या आवडीच्या कथा कविता लिहायला वेळच मिळत नव्हता. फोन बघणं पण होत नसायचं. आता तर ओमला आजीचा लळा लागला होता, त्यामुळे तोही आईसोबत जात नसायचा. मग कामाच्या नावाखाली कधी खूप दमले आहे म्हणून मेघा त्याला बऱ्याच वेळा रात्रीसुद्धा ठेवू लागली होती. सुट्टीच्या दिवशीसुद्धा कधी दोघांना बाहेर जायचे म्हणून पण सोडू लागली. गीताची मात्र आता फारच कुचंबणा होत होती. तिचं आयुष्य चार भिंतीत आधीसारखं बंदिस्त व्हायला लागलं होतं. तिला या गडबडीत स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळत नसे. नवरा पण आताशा घरातच असायचा. त्याची काही मदत तर नाही, पण त्याचेच जेवणाचे नखरे सांभाळावे लागायचे. मुलगा सकाळी जायचा, तो रात्री यायचा. गीताला कधी कधी स्वतःच्या सहनशीलतेचा खूप राग यायचा. वाटायचं बोलावं फटकन मुलीला की तुला पैसाच हवा होता तर बाळाची का जबाबदारी घेतली? त्याला काय माझ्या जीवावर जन्म दिला आहेस का?
का तुम्हाला असे वाटत नाही की आपली आई आत्ताच कुठे सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून मोकळी झाली आहे? इतकी वर्ष तिने दुसऱ्यांचं करण्यात घालवली आहेत. आता तरी तिने स्वतःसाठी जगावं. काही नाही तर निदान थोडा आराम तरी घ्यावा. आता माझे पण 48 वय आहे. नशिबाने आजपर्यंत काही शारीरिक आजार नाही की कसले दुखणे नाही. मग जरा आत्तापासून काही काळजी घेणं गरजेचं नाही का? सगळे दिवस असेच राहणार आहेत का? जो तो आपल्या विश्वात मशगूल आहे, पण माझे विश्व अजूनही ह्याच चौकटीत बंदिस्त का? मला काय हवं आहे हे कधी कोणाला विचारावेसे वाटत नसेल का? आई असले तरी मलाही काही करावंसं वाटतं. मलाही आता काही स्वप्न आहेत. जगायचं आहे मला माझ्या मनासारखं. खूप अस्वस्थ व्हायची गीता ह्या विचारांनी. कधी कधी वाटायचं, मुलांनी त्यांच्या गरजेला आईची अपेक्षा नाही करायची तर मग कुणाची अपेक्षा करायची? आणि बाळ काय असाच राहणार आहे का? मोठा होईल तेव्हा मग काय येईल तो माझ्याजवळ? अजून थोडे दिवस तर सांभाळायचे आहे. मग आहेच की आपली आपल्याला प्रायव्हसी. परत विचार यायचा, अजून 3-4 वर्ष तरी हे असंच चालणार. मग तोवर मुलांचे लग्न होईल, त्याची मुले होणार, मग परत आपलं अडकणं आहेच. मग काय करणार? किती छोटी आहेत माझी स्वप्न. सकाळी निवांत उठावं, मोकळ्या हवेत थोडं चालून यावं, घरात थोडासा व्यायाम करावा, मग आंघोळ, देवपूजा, मस्त आवडेल ते नाश्त्याला करून खावे, मग निवांत पेपर वाचन, मनात घोळणाऱ्या 2-4 ओळींच्या कविता, कथा लिहिणे, दुपारी गरम गरम स्वयंपाक, मग झोप, संध्याकाळी चहा, बागेत नाही तर एखाद्या देवळात देवदर्शन करून फिरायला जाणं, रात्री हलका आहार घेऊन आवडीचे टीव्हीचे प्रोग्राम बघत झोपणं. खूप मोठी आहेत का स्वप्न? कधी मिळेल का एवढ्यासाठी माझी मला प्रायव्हसी? घराघरात असणारी प्रत्येक स्त्री काही ना काही स्वप्न बघतच असेल. त्या गृहिणी कधी व्यक्त होत असतील, कधी अव्यक्त. मग त्या घरातल्या पुरुषांनी त्यांचे स्वप्न जाणून घेऊन त्यांच्या स्वप्नांना बळ द्यावे. देणार ना? बघा जमतंय का? काय मग कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.